नमस्कार, श्री समर्थ रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत शिल्लक राहिलेल्या बेसनापासून बेसनाची भाकरी. शिल्लक राहिलेले बेसन फेकून देण्याऐवजी ही भाकरी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. इथं माझं रात्रीचं एक वाटी बेसन शिल्लक राहिलेलं आहे, ते मी घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये वाटून घेतलेली हिरवी मिरचीची चटणी घालून घ्यायची आहे. साधारण ही चटणी 1 चमचा आहे. तसंच आपल्याला यामध्ये चवीप्रमाणे मीठ देखील टाकून घ्यायचं आहे. मिठाचं प्रमाण थोडंसं कमीच टाकायचं, कारण बेसनमध्ये किंवा आणि वाटलेल्या चटणीमध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे इथं मिठाचं प्रमाण थोडंसं कमीच करायचं आहे. आता मी यामध्ये ज्वारीचं पीठ टाकून घेतलेलं आहे. इथं आपल्याला ज्वारीचं पीठ लागेल तसं टाकून छान असं घट्टसर आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. इथं तुम्ही एखादा दुसरा चमचा गव्हाचं पीठ देखील टाकू शकता. या पिठामध्ये आपल्याला पाणी टाकायचं नाही, कारण बेसनामध्ये पाणी असल्यामुळे इथं पाणी लागत नाही. इथे आपल्याला लागेल तसं पीठ टाकून छान असा गोळा घट्टसर मळून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता मी पाण्याचा एकही थेंब न वापरता हे पीठ मळून घेतलेलं आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे आपल्याला आपण ज्वारीची किंवा बाजरीची भाकर करताना जसं पीठ मळतो तसाच पद्धतीनं आपल्याला इथे पीठ छान असं घट्टसर मळून घ्यायचं आहे. इथं आपलं पीठ छान असं मऊसूत मळून झालेलं आहे. आता आपल्याला याची भाकर थापून घ्यायची आहे. भाकर थापण्यासाठी इथं आपल्याला ताटामध्ये कोरडं पीठ टाकून घ्यायचं आहे व आपल्याला भाकर छान अशी गोल गरगरीत थापून घ्यायची आहे. आपल्याला ही भाकर ज्वारीची किंवा बाजरीच्या भाकरीप्रमाणे छान अशी गोल गरगरीत थापून घ्यायची आहे. इथे माझी छान अशी पातळ गोल गरगरीत बेसन भाकरी तयार झालेली आहे. आता आपल्याला ही भाकरी भाजण्यासाठी ठेवायची आहे. त्यासाठी इथं मी तवा गरम करून घेतलेला आहे. आता आपल्याला ही भाकरी तव्यावरती छान अशी अलगद टाकून घ्यायची आहे व त्यावरती पाणी फिरवून घ्यायचं आहे. इथं आपल्याला पाणी पूर्ण भाकरीला छान असं पसरून घ्यायचं आहे. भाकर उलटत असताना घाई करायची नाही, कारण आपण जे वरतून पाणी लावलेलं होतं ते सुकल्यानंतरच आपल्याला भाकर उलटून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या भाकरीचं वरचं पूर्ण पाणी सुकलेलं आहे. आता आपल्याला चाकूच्या साहाय्याने ही भाकरी छान अशी उलटून घ्यायची आहे. तुम्ही उलटण्यानं देखील उलटू शकता. इथं आपल्याला ही भाकरी आपण ज्वारीची जशी भाजतो तशाच प्रकारची भाकरी भाजून घ्यायची आहे. इथे आपल्याला दुसऱ्या साईडनं देखील भाकर छान अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. आता आपण पाहू आपली भाकरी भाजली का नाही. इथे तुम्ही पाहू शकता आपली दुसऱ्या साईडनं ही भाकरी छान अशी खरपूस भाजून झालेली आहे.
आता आपल्याला खालच्या साईडने ही भाकर छान अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. चला तर मग आपण पाहूया खालच्या साईडनं आपली भाकरी भाजली का नाही ते. इथे तुम्ही पाहू शकता आपली दोन्ही साईडनं भाकरी छान अशी खरपूस भाजून तयार झालेली आहे. इथे आपली शिल्लक राहिलेल्या बेसनापासून बेसनाची भाकरी खाण्यासाठी तयार झालेली आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.